नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे हुशार बकरी इतर कथा. ह्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला खूप काही छान माहिती मिळणार आहे. ह्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. ह्या पुस्तकामध्ये खूप छान छान माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये खूप प्राणी आणि इतर लोक राहत होते. ते गाव खूप सुंदर होते, कारण की त्या गावामध्ये खूप छान छान झाडे आणि खूप असे फुलांचे हे होते. एक बकरी त्या गावामध्ये अशीच एक बकरी होती आणि त्या बकरीजवळ एक कोल्हा राहत होता. बकरी खूप हुशार होती. मग नंतर एके दिवशी ते दोघं ते दोघं एका एका झाडाखाली जाऊन बसले. बकरी चारा चरू लागली. कोल्हा म्हणाला, अगं तू इतका चारा का चरते? बकरी म्हणाली, तुझ्या तुला काय घेणं देणं? बकरीला असं म्हणून खूप राग आलते, कारण की ते असं म्हणलं होतं, ते तिच्या खाण्यावर गेलता, म्हणून तिला खूप राग आला. मग नंतर हे सर्व झाले आणि मग नंतर ते म्हणाले, अरे मी आता तरी काय करू, तू मला एवढं सांग. मला हे बकरी मला कोल्हा असा म्हणाला, आता तरी मी तरी काय करू, माझं चरणं एवढं आहे, मी माझ्या चरत असते, पण ते मला ते का बोलला माझ्या मधात, मी त्याला सोडणार, मी त्याच्याहून तरी क कधी कधी बदला घेणारच आहे. मग नंतर हे ऐकलं कोल्हाने. कोल्ह्याला राग आला. अरे मी एवढंसं बोलला तर हिला इतका राग आला, ही मला एवढं मोठं बोलते तरी हिला मी काय म्हणत नाही. मग नंतर त्या दोघांचे खूप भांडणं झाले. मग नंतर मी मग नंतर ती म्हणाली, मी तुला कधीच बोलणार नाही. ती खूप असे मतलब म्हणजे ती खूप असे मित्र होते छानसे. त्या दोघांचे कधीच असं म्हणजे कधीच भांडणं नव्हती झाली, पण ती पहिली बारी होती त्याच्या भांडणाची, म्हणून ती बकरी आणि ते खूप हे झाले. मग नंतर बकरीला असे वाटू लागले, अरे मी तर त्याच्यासोबत, अरे मी तर अशी बिनकामीच भांडली त्याला, कारण की मी अरे मी घरी पण खाऊच लागली, ते माझा मित्र आहे, ते मला काय म्हणला तर काय होते, मी पण खूप पागल आहे, कारण की मी त्याच्यावर खूप धावली, माझी याच्या यामध्ये चुकी आहे. तिने हे ऐकले, कोल्ह्याने हे ऐकले तिचे बोलणे. कोल्ह्याच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे खरंच गड्या, मी पण असं बोलायला नव्हतं पाहिजे, कारण की आपली ती पहिल्यापासून मित मैत्रीण आहे, तिला मी असं म्हणलं तर माझं तिला राग नाही आला, पण तिला खूप असे म्हणजे हे झाले. मग नंतर त्या दोघं बोलू लागले. मग नंतर ते खूप त्या त्याची थोडी थोडी करत खूप छानशी दो दोस्ती झाली. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकातील दुसरी गोष्ट सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक मथारी राहत होती. मथारी खूप मथारी मथारी खूप वयाची झालती. तिचे आता मृत्यू जवळ आलते.
तिचा मुलगा एक सैनिक होता. एके दिवशी त्या गावामध्ये एक पत्र घेऊन तिथे एक माणूस आला. पत्र वाचले. पत्रामध्ये असे लिहिले होते, अगं आई, मी आता लवकरच तुझ्या भेटीसाठी येणार आहे. ते ऐकून तिच्या आईला खूप हे झाले. त्या त्याच भा त्या शिपायाला एक बहीण होती. ती बहीण खूप सुंदर दिसायची. ती खूप काम करत जाय आणि तिच्या आईला जगवत जाय. तसा तर तिचा भाऊ पाठवून देत जाय पैसे, पण ती खूप मेहनती होती. तिचा भाऊ इतके पैसे पाठवून पण ती तिच्या ती तिच्या घरी शेतामध्ये जाऊन काम करायची. मग नंतर एके दिवशी घरी आला भाऊ. घरी आला, मा मायने बघितले आणि बहिणीने बघितले. त्या दोघीला खूप आनंद झाला, कारण की इतक्या वर्षानंतर त्याचं बा त्याचा तिचा भाऊ घरी आलता, म्हणून तिला तर खूपच आनंद होऊ लागला. मग नंतर ते सर्व झाले. मग ती म्हणाली, अरे दादा, तू आलास का? मी तुझ्यासाठी काही बनवले. ती ते म्हणाला, काय ग दीदी, काय बनवले? ते तिने त्याच्यासाठी लाडू बनवले होते. लाडू त्याला खूप आवडायचे. त्याने ते लाडू बघून त्याला खूप आनंद झाला. मग नंतर ते म्हणाला, अगं आई, आता तर दीदी किती मोठी झाली, आता तर दीदीचं एके दिवशी लग्न होणार. हे ऐकून तिला खूप दुःख झाले. तिला असे वाटले, मला मी इतक्या दिवसाच्या भावावर हे करते, भाऊ मला काढून द्यायच्या मागे लागला का? ते ऐकून तिला खूप उदास झाली. तिला काहीच कळू नव्हतं लागले. तिचा भाऊ म्हणाला, आई, आता तर दीदी इथेच राहणार, कारण की तुझ्या याच्यासाठी कोणी नाही. म्हणून ती म्हणाला मग नंतर ते सर्व झाले. ते म्हणाला, दीदी, तू कुठे जाणार नाही, तू आमच्यासोबतच राहणार आहे. हे ऐकून तिला खूप आनंद झाला. मग ती म्हणाली, अरे दादा, खरंच तुझ्यासारखा भाऊ सगळ्याला असा. मग ते ऐकून तिला खूप आनंद झाला. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामधून खूप काही छान माहिती सापडलेली आहे. धन्यवाद.